प्रकाशा येथे चौधरी गल्लीतील नागरिकांच्या जीवास धोका. सविस्तर वृत्त असे की तक्रारदार विलास रघुनाथ नाईक यांच्या घराला तडे गेल्याने त्यांच्या परिवाराला व आजूबाजूच्या रहिवाशांच्या जीवाला धोका असल्याची माहिती विलास पाटील व परिसरातील रहिवाशांनी दिली आहे. त्यांच्या घराजवळून पाईपलाईन व गटार लीक असल्याने ते पाणी त्यांच्या घराच्या पायाखाली मुरत असल्याने त्यांचं घर एका बाजूला झुकत आहे. त्यांच्या आजूबाजूच्या परिसरातील घरांना व नागरिकांना मोठा धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. याबाबत त्वरित विलास पाटील यांनी प्रकाशा ग्रामपंचायतचे ग्रामविस्तार अधिकारी बी जे पाटील यांच्याकडे तक्रार केली असता त्यांनी जबाबदारी न पाळता फक्त आश्वासने दिले. शहादा तालुक्याचे गटविकास अधिकारी व नंदुरबार जिल्हाधिकारी महोदयांचे कार्यालय गाठून त्यांच्यासमोर लेखी तक्रार देऊन समस्या मांडल्या. रात्रीच्या वेळेस त्यांचा परिवार जीव मुठीत घेऊन रात्र जागरण काढत असतात. वारंवार तक्रार करूनही प्रकाशा रहिवाशांसाठी अद्यापही ग्रामपंचायत व जिल्हा प्रशासनाकडून दखल घेतली जात नाही. रहिवाशांनी लोकशाही हक्क न्यूज चॅनलच्या प्रतिनिधीला कोणत्या समस्यांचे पाढे वाचून दाखवले ते सविस्तर पहा. लोकशाही हक्क न्यूज चॅनलसाठी दिनेश सामुद्रे प्रतिनिधी.
तरी दखल घेतली जात नाही आहे. मग आम्ही काय करायचं? कुणाकडे दखल घ्यायची? विकास अधिकारी दोन पाहून गेलेत फक्त आणि ते तसेच पडलेले आहेत खड्डे गटारीमुळे, पाईपलाईनमुळे.
ग्रामविकास मग तुमची मागणी काय?
ते रिपेअर करून द्यावी आणि आम्हाला घराचे खर्च द्यावा, नुकसान भरपाई. रजिस्टरने पोच केलं आहे.
विचारा. पंचायतला वारंवार आम्ही कंप्लेंट देऊन सुद्धा आमच्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. त्यामुळे आमच्या घरांचे नुकसान होईल तर ही पंचायत जबाबदार राहील.
ही चौधरी गल्ली आहे. इथं पाईपलाईन गेलेली आहे. त्या पाईपलाईन लीक आहे, गटार पण लीक आहे. त्याच्यामुळे जवळजवळ पंधरा ते वीस घरांचं नुकसान झालेलं आहे. दरवेळेस कंप्लेंट देऊन तर प्रशासनाने तिथं लक्ष दिलेलं नाही आहे. तर प्रशासनाने याचं लक्ष द्यावं. आता हे बघा, हे आमचं घर आहे. भला मोठा तडा थेट पन्नास फूट आहे मध्ये पूर्ण इकडच्या बाजूला झोकलेलं आहे. चांगले घरं झोकून राहिले. तर आतापर्यंत त्याची कुणीही दखल घेतलेली नाही. त्यापासून ही गटार लीक आहे, पाईपलाईन पण लीक आहे. तात्पुरती फक्त हे करून देतात ते आणि नंतर काही लक्ष देत नाही. सांगितलं ना, चौधरी गल्लीच्या आजूबाजूचा जो परिसर आहे ना, सगळे जवळजवळ पंचवीस तीस घरांचं नुकसान आहे पूर्ण टोटल. आत्तापर्यंत प्रशासनाने त्याचं काही निरासन केलेलं नाही.